बस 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 बस.
थांबा थांबा थांबा. हे कोणाचं हे कोणाचं आहे मग? हे कोणाचं आहे?
हे माझ्या मित्राच आहे.
यो त्यो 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 मग
आला का? नाही, मी पाहिलं बरं का.
जय श्रीराम मित्रांनो, मी सुनुआण्णा गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे. मित्रांनो, श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस ची पूर्वतयारी सुरू असताना आपण या ठिकाणी पाहतात गावातील सर्व शेतकरी बांधवांच्या मार्फत दिली जाणारी ही सेवा या ठिकाणी शेतकऱ्यांचे ब्लोअर मंदिर धुण्यासाठी हजर झालेले आहेत.
सुद्धा नाही आला. हे म्हणत होते कमीत कमी दहा बारा फ्लोअर येतील म्हणे. सगळ्यांना फोन केले, सगळ्यांना फोन केले, असू द्या, सगळ्यांना फोन केले, कोणीच नाही आला. सतीशदारला फोन केला, गोकुळदाजी फोन केला, नंतर
सालाबादप्रमाणे याही वर्षी प्रत्येक घराघरातून या ठिकाणी गावातील सर्व तरुण एकत्र येऊन मंदिराची स्वच्छता, मंदिर परिसराची स्वच्छता करत असतात. याही वर्षी श्रीराम जन्मोत्सव सोहळा हा तीस मार्च दोन हजार पंचवीस ते सात एप्रिल दोन हजार पंचवीस या पर्वकालामध्ये संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या सोहळ्याचा ज्ञानदानाचा तसेच अन्नदानाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपण आलेलो आहोत श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यात. या ठिकाणी आता स्वयंसेवकांच्या मार्फत ही सेवा सुरू आहे. असं हे सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere आपण पाहतात. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून प्रत्येकजण मनापासून आपापली सेवा देताना या ठिकाणी दिसतोय. शेतकऱ्यांच्या जो ब्लोअर आहे तो ब्लोअर शेतामध्ये एरवी काम करत असतो, पण आज श्रीराम मंदिराच्या प्रांगणात या ठिकाणी आजची ही सेवा अर्पण करताना सर्व शेतकरी बांधव तस तसेच गावातील तरुण या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. श्रीराम जन्मोत्सव समिती तसेच श्रीराम जन्मोत्सव गावातील सर्व तरुण या ठिकाणी एकत्र येताना येतात आणि आपली सेवा देतात. दादा दादा निर्माण खाली सटकन ना हा त्याला सांगा ते. आप्पा इथं निघत नाही का ते? त्यांना म्हणा इकडे इकडे घेऊन या. ते प्रेशर इकडे आणा, ते ते आणा इकडे, ते त्यांनी इथं. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त हे शहरामध्ये स्थायिक झालेले आहेत त्यांना ही ओढ लागावी यासाठी हा व्हिडिओ बनवता बनवण्यात आलेला आहे. माझ्या गावातील जे जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी वास्तव्यात असतात.
त्या सर्वांना श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचं निमंत्रण. या ठिकाणी मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी एक फोन आलेला होता, त्यामुळे डिस्टर्ब झालं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण आलेलो आहोत श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये. या ठिकाणी मंडपाची व्यवस्था आपल्याला समोर दिसत आहे. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे तीस तारखेला सुरू होणारा हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि या सोहळ्याची पूर्वतयारी करत असताना गावातील जे तरुण आहेत या ठिकाणी सभामंडपामध्ये मंदिर धुण्याचं काम चालू आहे. सभा मंडपावरती मंदिरावरती लाइटिंगची व्यवस्था शिवाज्ञा लाईट डेकोरेटर्स सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere आदरणीय अमोल ज्ञानदेव गागरे यांच्यातर्फे ही सेवा दिली जाणार आहे. आपल्याला समोर दिसत असलेली ही विद्युत रोषणाईची तयारी सुरू आहे. या ठिकाणी भक्तनिवास आणि हे श्रीराम मंदिर आणि या ठिकाणी असलेलं नव्यानेच शिखर जीर्णोद्धार झालेलं हे शिवजींचं मंदिर, रामेश्वर महादेवाचं मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. या मंदिरावरतीही उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला लाईटची व्यवस्था झालेली दिसेल. असं स्वच्छ आणि सुंदर आपण पाहत आहात सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. मित्रांनो, असेच लाईव्ह व्हिडिओ आपण या पर्वकालामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere, असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारे माणसं. जग जंग. धन्यवाद.